नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आज बंद, कार्यकर्ते क्रांती चौकात जमणार. छत्रपती संभाजीनगर. एस सीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणास व क्रिमिलेयरच्या अटीस विरोध दर्शविण्यासाठी आज एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदचे आवाहन करण्यात आले आहे. या अंतर्गत शहरातील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते सकाळी दहा वाजल्यापासून क्रांती चौकात जमणार आहेत. यात वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पक्ष, बी आर एस पीचा समावेश आहे. त्यामध्ये आझाद समाज पार्टी, आनंद आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यामध्ये औरंगाबाद जिल्ह्याचे नेते यांनी समर्थन दर्शवले आहे. यामध्ये उपस्थित दीपक भाऊ निकाळजे, अध्यक्ष, आंबेडकरवादी विकास कृती समिती, श्रावणदादा गायकवाड, अध्यक्ष, आंबेडकरवादी कृती समिती, रमेशदादा गायकवाड, बहुजन विकास आघाडी, सुनीलजी वाकेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, प्रभाकर मामा वकले, वंचित बहुजन आघाडी, अशोकदादा बोर्डे, भारतीय दलित कोब्रा, श्रीरंगदादा ससाणे, सामाजिक समता संघ, सचिनभाऊ निकम, रिपब्लिकन सेना, विजय भाऊ आंबेडकरी युवा नेते, अरविंद भाऊ काळे, बहुजन Republican socialist party, Gunratna Sonawane, panther Republican party, Rahul भाऊ साळवे, क्रांती संघटना, राहुल भाऊ मकासरे, युवा नेते, प्रकाश खंडारे, माननीय नगरसेवक, भीम आर्मी संघटना, बाळूभाऊ वाघमारे, जिल्हाध्यक्ष, आझाद समाज पार्टी, आकाश आव्हाड, जिल्हाध्यक्ष, बंटीदादा सदाशिवे, ऑल पॅन्थर सेना, आनंद कस्तुरे, रिपब्लिकन पॅन्थर सेना, विलास जोंधळे. औरंगाबाद जिल्ह्यातील वरील सर्व पक्ष संघटना यांनी बंदला समर्थन दर्शविले असून यामध्ये या सर्व पक्षांची मागणी अशी आहे: अनुसूचित जातीचे वर्गीकरण व अनुसूचित जाती जमातींना क्रिमीलेयर न लावणे बाबत संसदेत घटनादुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे, न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशाची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून करणे, O B C, S C, S T भटक्यांचे आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊमध्ये त्यांचा अंतर्भाव करावा, जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारीनुसार जातीनिहाय जनगणना करावी. सर्वांना समान न्याय या तत्वानुसार ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनीही सर्वांना समान न्याय या तत्वावरून ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमीलेयर लावावे. खाजगी संस्था, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षण लागू करावे. जातीचे निर्मूलन करण्यासाठी टी सीवर जात लिहिणे बंद करावे व जातीचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. मागासवर्गीयांचा रिक्त पदांचा संपूर्ण अनुशेष भरावा.
रे, दबे ना रहना, दबे ना रहना रे, दबे ना रहना. खाके लोहे के चने कोई फूलन देवी बने, खाके लोहे के चने कोई फूलन देवी बने. अरे कोई ना लूटे, कोई ना उठे इज्जत का गहना, कोई ना उठे, कोई ना लूटे इज्जत का गहना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे मोदी शहा मुर्दाबाद, अरे बीजेपी आर एस एस मुर्दाबाद, अरे आर एस एस के दलालों को, अरे आर एस एस के दलालों को, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे भारतीय संविधान जिंदाबाद, अरे भारतीय संविधान जिंदाबाद. अरे मनुवाद मुर्दाबाद, अरे मनुवाद मुर्दाबाद, अरे भारतीय संविधान जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे बोलना पड़ेगा, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना, अरे जोर से बोलो. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे रोजगार आमच्या हक्काचा. अरे नरेंद्र मोदी मुर्दाबाद, अरे अमित शहा मुर्दाबाद, अरे मोहन भागवत मुर्दाबाद.
अरे देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद! अरे एकनाथ शिंदे मुर्दाबाद! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे राहुल गांधी मुर्दाबाद! अरे एकनाथ शिंदे मुर्दाबाद! अरे शरद पवार मुर्दाबाद! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विचाराला मानून घेणारे सर्वप्रथम आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. कृपया असं बोलू नका आणि असं बोलून आपल्या चळवळीला कृपया गालबोट लावण्याचं काम करू नका. आपण आपले सर्व मित्र आहेत, चुकून त्यांच्या तोंडून निघालं असेल काही हरकत नाही, परंतु असं बोलू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राहुलजी गांधी जिंदाबाद.
मग आपण इथं फक्त बाबासाहेबाचे पाईक म्हणून, संविधानवादी म्हणून इथं आलेलो आहे. कोणी कोणाच्या विरोधात बोलू नका आणि वाद वाढू नका.
आईला बोलू द्या, महिलांनाही सहभाग आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी महिलांना सहभाग दिलेला आहे. एकच मिनिट बोला.
हॅलो, सर्वांना जय भीम. ही
भारतीय राज्यघटनेच्या तरतुदीनुसार आणि संविधानाला घातक अशा जाचक अटी आज महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने गेल्या दोन वर्षा दोन दिवसापासून सर्वोच्च न्यायालयाकडनं हा पारित करून घेतलेला आहे की एस सी एस टीच्या उपवर्गातून केलेल्या नॉन क्रिमिनल क्रिमिनलमधून आपण आपल्याला समाजातून एस सी एस टीच्या समाजाला वगळण्याचा प्रयत्न हे घातक सरकार आज सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या समाजाला, म्हणजे जे काही मागासवर्गीय आहेत, अनुसूचित जाती जमाती आहेत, या समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी विविध पक्षातल्या विविध लोकांना आपल्यातून वगळण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज आपण हा सर्व पक्षीय आंदोलन करत आहोत. आणि या माध्यमातून या राज्य सरकारला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की जर तुम्ही संविधानाला धक्का लावण्याचा प्रयत्न करत असाल तर निश्चितच बहुजन समाज तुम्हाला कुठलाही ठेवणार नाही. जय हिंद, जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. काल जो सर्व आंबेडकरवाद्यांनी मिळून औरंगाबाद शहरची हाक दिली होती, त्या अनुषंगाने आज सर्व आंबेडकरवादी, संविधानाला मानणारे लोक सर्व आम्ही क्रांती चौक या ठिकाणी जमलो आहोत आणि छत्रपती संभाजीनगर पूर्णपणे कडकडीत बंद करण्याचं आवाहन केलं आहे. त्या अनुषंगाने लोकांचा प्रतिसाद त्याला मिळत आहे आणि छत्रपती संभाजीनगर हे बंद अवस्थेत दिसत आहे. तरी आम्ही इथल्या जे हुकुमशाही पद्धतीने चालू असलेलं शासन असेल, हुकुम मनुवादी व्यवस्था असेल यांच्या विरोधात या ठिकाणी निदर्शने केले आहेत. आणि सुप्रीम कोर्ट असेल, मोदीची सरकार असेल, मनुवादी व्यवस्था असेल, यांच्या विरुद्ध छोट्या संख्येने होईना जमून निदर्शने केले आहेत. त्याच अनुषंगाने यापुढे असे निर्णय आम्ही फाट्यावर मारणार आहोत. आंबेडकरवाद्याला खवळण्याची ताकद इथल्या व्यवस्थेमध्ये नाहीये. याच्या पुढे असे निर्णय आले तर आम्ही त्याची होळी करू असं या ठिकाणी आव्हान करतो आणि सर्वांना सांगतो, असे सुप्रीम कोर्ट निर्णय देत असेल तर सुप्रीम कोर्टाच्या विरोधात जायची ताकदही आमच्यात आहे आणि आम्ही पूर्ण देश बंद केल्याशिवाय राहणार नाहीत. हे असले निर्णय आम्ही कदापि खपून घेणार नाहीत. तिथं बसलेले जज असतील, इथली व्यवस्था असेल, त्यांची सडलेली मानसिकता असेल, ही आंबेडकरवादी कधीच खपून घेणार नाही असे या ठिकाणी ठणकावून सांगतो. व याच्यानंतर असले निर्णय दिले तर आम्ही त्यांना फिरू देणार नाहीत, पूर्ण देश बंद पाडू असे आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, लोकशाही जिंदाबाद, अरे लोकशाही जिंदाबाद, अरे मनुवाद मुर्दाबाद, अरे हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मनुवाद नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भीमसैनिकांना आता सावलीत आले तरी एक झालं पाहिजे, नाही तर शिक्षण चाललंय, आरक्षण चाललंय. राहुल भाऊ साळवे सावलीत या, समाज उन्हात चाललाय, सावलीत या. मुकुंददादा सोनवणे, श्रावणदादा गायकवाड, प्रकाशजी खंडारे, संजय चिसके, प्रकाशजी खंडारे, इचलकरंजी, राहुल भाऊ साळवे, दिनकर दादा आवटे, श्रावणदादा गायकवाड, रमेशदादा गायकवाड.